देशाच्या कुठल्याही बसस्थानकावर सुलभ शौचालय वापराबाबत काही नियम आहे. त्यात प्रामुख्याने महिलांना मोफत सेवा देणे हे त्या त्या बसस्थानक शौचालय चालकाची जबाबदारी असताना सिन्नर बसस्थानकातील सुलभ शौचालय चालकाकडून सर्रास महिलांना पैशासाठी अडवण्यात येत आहे. 2 रुपये न दिल्यास सुलभ शौचालय वापरावर मज्जाव करण्यात येत आहे. यामुळे महिला वर्गातून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. सिन्नरचे अद्ययावत असे बसस्थानक, तेथील सोयी सुविधाही अद्ययावत होत असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. येथील प्रवाशांना पिण्याच्या पाण्याची अतिशय उत्तम अशी सोय स्वप्नात दिली जाते. यावर तक्रार करणार तरी कुठे, असा प्रश्न प्रवासी वर्गाला पडतो. त्यात येथील सुलभ शौचालयाची सुविधा तर विचारायलाच नको, इतर कुठेही नाही असा नियम येथील सुलभ शौचालय चालकाकडून लावले गेले आहे. शौचालय स्वच्छतेच्या नावाखाली चक्क महिलांकडून पैसे घेण्यात येत आहे. 2 रुपये नसल्यास महिलांना शौचालयाच्या वापरापासून वंचित देखील ठेवण्याचे काम या शौचालय चालकाकडून होत आहे. प्रसंगी अरेरावीची भाषा देखील महिलांना ऐकून घ्यावी लागत आहे. महिलांसाठी मोफत शौचालयाचा आदेश असताना संबंधित चालकाकडून मनमानी कारभार सुरू असून याबाबत महिला प्रवासी वर्गात संताप व्यक्त होत आहे. घाईत असलेल्या महिला प्रवासी तक्रार करणार तरी कुठे आणि कुणाकडे? सुलभ शौचालयात दरपत्रक लावणे बंधनकारक असून त्यावर महिलांसाठी मोफत सुविधा असे लिहिणे देखील अनिवार्य असताना तेथील सुलभ शौचालयात दरपत्रक देखील लावले नाही. यावर कारवाई करणार तरी कोण, असा प्रश्न उपस्थित होत आहे. तरी संबंधित विभागाने या गंभीर प्रश्नाची दखल घेत यावर उपाययोजना करून चालकास समज देत नियमांचे पालन करण्याबाबत प्रबोधन करावे. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.